नमस्कार मंडळी, कसे आहात? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हा होता संडेचा दिवस आणि संडेला लेट उठलो आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन्ही मुलं पण आजारी आणि त्यात माझे पण हात काय झालेत माहीत नाही, उचलताच आले नव्हते. त्यामुळं कसं बसं घर स्वच्छ करून इथं मी कर्नाटकी स्टाईल म्हणा, महाराष्ट्रीयन स्टाईल म्हणा, उपीट बनवून घेतलं. उपमा म्हणतो आपण त्याला. तर रवा छान भाजून घेतला आणि काम इथेच थांबत नाही, तर एकाला आम्हाला सर्वांना तिखट आणि छोट्यासाठी पुन्हा एक सप्पक असं वेगळं उपमा मी करून घेणार होते. मग सारखं मन हात दुखण्याकडे जात होता, म्हणजे लक्ष येत होतं, म्हणून चला म्हणलं व्हिडिओ तर बनवत बनवत, जेणेकरून आपलं मन हे त्या साईडला विचलित होईल आणि दुर्लक्षित होईल आपलं जे काही पेन आजार असेल ते. तर त्यानंतर मी इकडं कट करून घेतलं आहे कांदा थोडेसे आणि गाजर वगैरे. आणि घरात होते एकदमच आणले होते मटार, ते सोलून मी फ्रीजरमध्ये ठेवत असते आणि जेव्हा गरज आहे तेव्हा ते यूज करते. तर आज कसं मोठा मोठा कांदा कट करून घेतला आणि जो रेग्युलर चाकू असतो तो देखील मला सापडत नव्हता. तर मिस्टरांनी पण आज म्हणले होते की टिफिन नको मला, मी तिथे जेवतो. आणि संडे असल्यामुळं आणि डिसेंबर लास्ट मंथ वर्षाखेर, त्यामुळे मिस्टरांना देखील संडेला ऑफिसला जावं लागलं. तरी म्हटले होते ते येणार म्हणून मी पण एक्स्ट्राच उपीट करून घेतलं होतं, आले तर तेही खातील. आणि खरं सांगायचं तर उपीट एवढं सुंदर झालं ना, मी इतकं लवकर लवकर करून घेतलं की पोट भरण्याशी मतलब असं वाटत होतं. तर दुसरीकडे पातेलं ठेवलं आणि माऊलीसाठी देखील उपीट बनवून घेतलं. माऊलीला कसं ताप होता का माहीत नाही अंगात, तर त्याला आलं आहे तोंड. मग त्यामुळे त्याला थोडंसं तिखट तो खात होता, तेही तो आता बंद केला आहे 3-4 दिवसापूर्वी. माहीत नाही कुठं पडला आहे का त्याला औषध गोळ्यांमुळं तोंड आला आहे. तर त्याच्यासाठी बनवलं सप्पक असं उपीट, त्याला टाकून घेतलं जिरे मोहरी आणि थोडंसं गाजर, थोडासा कांदा. त्याला मोठं मोठं पदार्थात चावता येणार नव्हतं, परंतु माझ्या उपीटमध्ये पण घाल अशी ऑर्डर वरून येत होती. त्यामुळं मग त्याला मटार आवडतात, तेही घातलं, हळद घालून व्यवस्थित मीठ वगैरे घालून फोडणी दिली, कारण की त्याला थोडंसं हलकंसं खूप पातळ बनवते मी, एकदम सॉलिड असं देत नाही. तर त्याच्यासाठी उपीट बनवून घेतलं. सेम आम्हाला देखील अशाच पद्धतीचं बनवलं, परंतु त्यात थोड्याशा मिरच्या घातल्या.
तर संडे होता आणि आज टिफिन वगैरे पण नव्हता, त्यामुळं एवढं काम करून घेतलं. आणि आमच्याकडे थंडी इतकी वाढली आहे, 3 ते 4 दिवस झाले इतक्या फरशा गार होत आहेत, काय विचारू नये. आणि मुलं काय एका जागी बसून खेळणारे नाहीत. तर चला मग आता मी बनवते उपीट आपल्यासाठी. तर असंच आधी ना माझे उपीट आणि पोहे व्यवस्थित होत नसायचे. मग मी असंच आमच्या म्हणजे मी जिथं शाळेत शिकवायला जायचे तिथं असं चर्चेमध्ये ऐकलं होतं की उपीट, पोहे आणि सुसला यांसारख्या नाश्त्यासारख्या पदार्थांना थोडंसं तेल हे जास्त टाकून केलं तरच ते टेस्टी होतात, असं एक एजेड व्यक्ती सांगितले होते. आणि तसंच असावं कदाचित. माझ्या मम्मीचं हातचं उपीट पण खूप सुंदर होतं. तर मी पण त्याच पद्धतीने थोडंसं तेल एक्स्ट्रा टाकलं आणि उपीटची क्वांटिटी देखील जास्त होती. तर मी कांदा, अद्रक, जिरे, मोहरी आणि गाजर, कोथिंबीर, कढीपत्ता आणि थोडेसे एक दीड मूठ एवढा मटार सगळं घालून त्याला एक हलकंसं वाफवून घेतलं, कारण की ऑलरेडी ते पाण्यात आता शिजणारच होते. मग आधी शिजले की ते पूर्ण स्मॅश होतात. आणि थोडीशी घातली उडदाची डाळ. आणि उपीट पांढरं करावं का पिवळं, म्हणजे हळद घालून, तर काय करावं म्हणून हळद घातली. पांढरं उपीट देखील मला आवडतं आणि दिसायला देखील छान असतं. त्यानंतर टाकल्या मिरच्या. मिरच्या थोड्या शेवटून टाकल्या, कारण की तिखट जास्त नको होतं. माऊलीसाठी नाही, परंतु वेदांचा पण विचार करावा लागणार आहे. तर सारण छान असं थोडंसं लाल झाल्यानंतर त्यात मी ना मीठ टाकलं आणि थोडंसं उपीटसाठी लागणारं पाणी टाकून घेतलं आणि त्याला छान अशी 2-3 उकळ्या फुटू दिल्या, म्हणजे पाण्याला आदण येऊ दिलं. तर स्त्रियांचा पेशन्स हा स्वयंपाक करताना किती दिसतो ते तुम्ही पाहू शकता. एखादी भाजी आपण त्या स्टेजला येईपर्यंत पाणी टाकायचं नाही टाकायचं यासाठी आपल्याला थांबावं लागतं. तसंच मी देखील इथे वेट करत होते केव्हा पाण्याला उकळी येईल आणि केव्हा लवकर जेवू आणि गोळी घेऊ. अलीकडे मला ना कुठल्याही पेन किलर घेतलं की त्याची ॲलर्जी होते, त्यामुळे पेन किलर घ्यायला पण भीती वाटते. डॉक्टर सांगतात कोणत्या कंटेंटमुळं तुम्हाला होतं सांगा, परंतु आता वेगवेगळे डॉक्टर वेगवेगळ्या प्रकारचे पेन किलर लिहून देतात, त्यामुळे टिपिकल असं त्यातलं कंटेंट सांगता येणार नाही आणि आम्हाला तर काय माहीत.
त्यामुळे हलक्या लेवलचंच पेन किलर मला, म्हणजे कमी mg असलेली गोळी त्यांनी लिहून दिली. कारण की मला पेन किलर घेतलं की मला अंग खाज सुटते, म्हणजे ॲसिडिटीचा प्रकार खूप वाढतो. आणि आदल्या दिवशी रात्री मी इतकं अंग खाजवलं की जे 2:30ला सुरू झालं होतं ते 4 वाजेपर्यंत मी अंग खाजवत होते. सिट्रिझिन ही गोळी घेतली मी, तरी देखील माझं हलकं हलकंसं कमी झालं. परंतु माहीत नाही मला हलकंसं छातीमध्ये टाईट टाईटपणा वाटत होता. त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी जाऊन हॉस्पिटलला दाखवून आलं. असंच माऊली जेव्हा जन्मला होता तेव्हा सिझरिंग C section झालं, तेव्हा देखील गोळ्या घेऊन ॲसिडिटी होऊन मला अशीच अंगाला इतकी खाज उठली होती की मला ॲडमिट करावं लागलं एक अर्ध्या दिवसासाठी. माझे पल्स रेट, BP वगैरे सगळं लो झालं होतं. मी आधी खूप प्रकारच्या गोळ्या घेत होते, परंतु मला कधी काही होत नव्हतं. परंतु आता कुठल्याही प्रकारची मी पेन किलर वगैरे घेतले तर मला त्याची ॲलर्जी होते. तर डॉक्टरांनी एक्स्ट्रा पण लिहून दिले, जेणेकरून कधीतरी अचानक असं जाणवलं तर तुम्ही या गोळ्या घेत जावा. तर चला तर मग माझ्या उपीटला मी फोडणी टाकली, त्याच्या पाण्यामध्ये भाजलेला रवा हा घालून घेतला आणि छान गुठळ्या न होऊ देता मिक्स करून घेतलं आणि त्याला एक दोन वाफ काढल्या. मी म्हणत होते इथं माझ्या तोंडाला पाणी सुटलं कारण की लिंबू कट करून घेतले होते ना. तर हा माझा छोटा मुलगा आला दादाची कंप्लेंट सांगायला आणि आम्हाला तुम्ही 24 घंटे स्वेटरमध्येच पाहाल. प्रत्येकाचे 4-5 4-5च्या वर स्वेटर झालेत. माऊचे तर 8 ते 9 स्वेटर आहेत, वेदांतचे 4-5, माझे 5-6च्या वर. कारण की इथली थंडी ही आम्हाला मानवतच नाही. मला वाटतं की महाराष्ट्रात बहुतेक माझ्याजवळ 2 नाही तर 3च होते. त्यातला पण मी एकच वापरत होते, तेही कधी तर. मी फुल फुल कवर कपड्यांमध्ये आहे. मुलांना देखील फुल, वेदांतला देखील आम्ही कंटिन्यू रागवत असतो की सॉक्स घाल, चप्पल घाल आणि वरून हीटर चालू होता. बाहेर हलकासा ऊन आहे, परंतु आभाळ आल्यामुळे अजून जरा थंडी वाढत होती. तर सगळ्यांनी बसून उपीट खाल्लं. तर हे आमचे डुम्मेराजाला किती मांडी घालून बस म्हणलं तरी ते पालती मांडीच घालतात. मी ते वेदांतला रागवत होते कारण की आमचं अर्धं उपीट संपत आलेलं होतं, परंतु तो अजून एक घास देखील तोंडात घेतला नव्हता. वेदांतचं आणि माझं भांडण जेवणावरूनच जास्त होतं, कारण की तो लवकर जेवत नाही. आणि हा पहा मला नाटक दाखवायला, तर मी बघतो रेकॉर्ड व्हायला का नाही, मोबाईल ऑन आहे का नाही. हे लय आगाऊ पेशंट आहेत आमच्यातले.
आणि मस्त झालं होतं उपीट. आणि अद्रक दाताखाली येत होतं, त्यामुळे एकदम सुंदर लागत होतं. आणि वरून लिंबू पिळून घेतलं होतं. माऊला देखील मी तसंच चारू घालत होते. हा बघा तसाच बसला आहे, लिंबू पण मिक्स नाही करून घेतला, त्याला देखील व्यवस्थित मिक्स करून दिलं. चला तर मग या सर्वजण उपीट खायला. आणि आमचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. आमच्यासारख्या अशा अनेक घरगुती गृहिणी आहेत की त्यांना तुमच्या सबस्क्रायबरची सबस्क्रिप्शनची खूपच गरज आहे. बाय, धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.